नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
आज ब्राह्मणगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्यामुळे सर्वप्रथम सर्व वासियांना मी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे अण्णाभाऊ साठेंनी आपला संपूर्ण लढा हा अतिशय आत्मविश्वासपूर्वक या ठिकाणी दिला आणि जी आपली लेखणी आहे त्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण समाजाचं जे चित्रण आहे ते चित्रण अतिशय प्रकर्षानं त्या ठिकाणी मांडलं, सगळं संपूर्ण सत्य जीवन त्या ठिकाणी मांडलं. आणि फकीरा ही जी कादंबरी आहे ही फकीरा कादंबरी फक्त कादंबरी नसून संपूर्ण मातंग समाजाचा इतिहास त्या कादंबरीमध्ये आहे. माझी मातंग समाजाला या ठिकाणी विनंती आहे की ज्याप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांनी सगळं संपूर्ण समाजाला आत्मविश्वास शिकवला, तर त्याच आत्मविश्वासाने आणि आत्मसन्मानाने आपलं जीवन या ठिकाणी व्यतीत करावं आणि आपला विकास करावा. मी परत पुन्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.